सामान्य लातूरकरांच्या स्वप्नपूर्तीसाठी भाजपाला मतदान करा, आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचं आवाहन. प्रत्येक घराला पाणी, रस्ता आणि मूलभूत सुविधा मिळाव्यात, स्वच्छता असावी, आरोग्य सुविधा उपलब्ध असाव्यात, याच सामान्य नागरिकांच्या अपेक्षा असतात. या अपेक्षा आणि सामान्य लातूरकरांच्या स्वप्नपूर्तीसाठी भाजपाला मतदान करा, असं आवाहन निवडणूक प्रमुख माजी मंत्री माननीय आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले. मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक सहा व सात मधील भाजपा उमेदवार गणेश गवारे, ज्योती आवस्कर, मीना गायकवाड, गौरव काथवटे, विमल कांबळे, महादेवी स्वामी, योगेश गंगणे व लवकुमार तोष्णीवाल यांच्या प्रचारासाठी वीर हनुमान मंदिरासमोर आयोजित सभेत आमदार निलंगेकर बोलत होते. या सभेस माजी खासदार सुधाकर शृंगारे, शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, दिग्विजय काथवटे, माजी जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, ॲडव्होकेट रुद्रालीताई पाटील चाकूरकर, ओमप्रकाश आर्य, नेताजी देशमुख, अक्षय चव्हाण, श्याम गुंजोटे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार निलंगेकर म्हणाले की लातूर शहराची आजची अवस्था कशी आहे आपण सर्वजण उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत. सर्वत्र कचरा व घाणीचे साम्राज्य पसरले आहे. वाहतूक कोंडी नित्याची झाली आहे. नळाला पाणी येत नाही. ही अवस्था बदलण्यासाठी भाजपाच हवी आहे. मुख्यमंत्र्यांनी लातूरसाठी पाणी पुरवठा योजना मंजूर केली असून पहिल्या टप्प्याचं काम सुरू आहे. दुसऱ्या टप्प्याचे काम लवकरच सुरू होणार आहे. भाजपाकडे विकासाची दृष्टी असून आराखडा तयार आहे. काम करण्याची मानसिकता आहे. लातूर शहराला राज्यातील एक आधुनिक शहर बनवण्याचा संकल्प भाजपाने केलाय. त्यामुळे लातूरकर नागरिकांनी आपल्या मतांचे दान भाजपाच्या पारड्यात टाकावे, असे आवाहनही आमदार निलंगेकर यांनी केले. या सभेस प्रभाग क्रमांक सहा व सात मधील मतदार बंधू भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.